नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. तर चला बघा, सर्वात महत्वाची आनंदाची बातमी स्पष्ट करत आहे. महागाई भत्त्याबाबत आजची आनंदाची अपडेट परिपत्रक निर्गमित दिनांक 16 जुलै 2024. या संदर्भाने या बातमीचे ब्रेकिंग न्यूजचे शीर्षक आहे, महागाई भत्ता बाबत आजची आनंदाची अपडेट परिपत्रक निर्गमित दिनांक 16 जुलै 2024. तर मित्रांनो नमस्कार, आज दिनांक 16 जुलै 2024 रोजी संचालकाचे पत्र निर्गमित, महागाई भत्ता बाबत अद्ययावत अपडेट, महत्वपूर्ण आनंदाचे अपडेट जाणून घ्या. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आनंदाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्रांना अवश्य शेअर करा. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे महत्वपूर्ण अपडेटचे स्पष्टीकरण. तर चला, राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या हितासाठी आणखी एक महत्वपूर्ण शासनाने निर्णय घेतला. एक महत्वपूर्ण अपडेटसह महत्वपूर्ण पत्र निर्गमित केले. मित्रांनो, महागाई भत्ता विषयी आनंदाची अशी अपडेट प्राप्त होत आहे, ती जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाने दिनांक 16 जुलै 2024 रोजी म्हणजे आजचे निर्गमित, काही वेळापूर्वीच निर्गमित झालेले हे पत्र आहे. विभागीय उपसंचालक व सर्व शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यांना योग्य कार्यवाहीस्तव हे पत्र देण्यात आले आहे. या पत्राचा विषय आहे सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासन किंवा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी किंवा इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी तसेच असुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या शासन किंवा सरकारी कर्मचाऱ्याबाबत आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी, त्याचबरोबर सर्व पेन्शनरसाठी यांच्या महागाई भत्त्याच्या दराबाबत 1 जानेवारी 2024 पासून सुधारणा करण्याबाबत अनुज्ञेय महागाई भत्ता थकबाकी देण्याबाबतचे हे पत्र आहे. या पत्रातील संदर्भात उपरोक्त पत्रातील संदर्भाच्या क्रमांक 2 नुसारचे पत्र सोबत जोडूनही दिले आहेत. या पत्रानुसार आता शिक्षक कर्मचाऱ्यांच्या शालार्थ प्रणालीमध्ये महागाई भत्ताचा फरक, त्याचबरोबर 7व्या वेतन आयोगाचा 5वा टप्पा या संदर्भातील आजचे आज उपलब्ध झाले आहेत आणि फरक व हप्ता जुलै 2024 च्या वेतन देयकासोबत महागाई भत्ता व फरक सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता हे रोखीने देण्यात येणार आहे. आणि त्या संदर्भाने आज निर्गमित झालेल्याची प्रत खाली पेस्ट करून आपणासाठी देत आहेत. हे महाराष्ट्र शासनाचं आजचं दिनांक 16 रोजीचं पत्र आहे आणि येथे विषय आहे सर्व शिक्षण अधिकारी विभागीय संचालकांना हे संचालकांनी कळवलं आहे. येथे विषय आहे, या विषयामध्ये स्पष्ट नोंद केली आहे, संदर्भ घेतले आहेत आणि हप्ता अदा करण्याच्या बाबत हे संचालकांचं हे मुख्य पत्र आपल्या सोबत देत आहे आणि याच पत्राचे आपण स्पष्टीकरण केले आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.